हॅलो फ्रेंड्स, Sarika Designsमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर हा जो आत्ता तुम्ही फ्रॉक बघितला तर याचं कटिंग आणि स्टिचिंग आपण बघणार आहोत. तर इथं मी डायरेक्ट पॅटर्न काढलेला आहे, पण एकदम कोपऱ्यात मी तुम्हाला हा पॅटर्न कसा काढला, याची मप्पी कशी टाकली हे तुमच्याबरोबर शेअर करते. इथं कटिंग माझं चालू असणार आहे आणि इकडच्या बाजूला मी तुम्हाला दाखवणार पण आहे की कटिंग मी कसं केलेलं आहे. वरच्या बॉडीचं जो पॅटर्न आहे हा तुम्हाला दिसत असेल तर याचं कटिंग कसं केलेलं आहे. तर नेहमीप्रमाणे मी मापं घेतलेली आहेत. हा फ्रॉक आहे 6 वर्षाच्या मुलगीचा. तर याचा आता मी तुम्हाला इथं बॉडीचं मेजरमेंट इथं दाखवते कोपऱ्यात. तर छाती मी ठेवलेली होती 8 इंच, 8 + 1 तुम्ही ठेवू शकता. उंची ठेवलेली आहे बॉडीची एकूण 9.5 इंच इतकी मी ठेवलेली आहे उंची, कारण शोल्डरला आपला वरचा भाग पण थोडासा जाणार आहे. आणि जो गळ्याचा आकार वगैरे दिलेला आहे, त्यानंतर जो शोल्डरचा आकार तुम्हाला वेगळा दिसत असेल तर त्याचं पण मी आता इथं तुम्हाला दाखवते. तर पहिल्यांदा गळ्याची जी रुंदी आहे तर ती 1.75 इंच इतकी मी ठेवलेली होती. आणि शोल्डर आपण नेहमीप्रमाणे ठेवायचा आहे 5 इंच, 5 इंच इतका शोल्डर बास होतो. आणि त्यानंतर बघा गळ्याची, समोरच्या गळ्याची उंची मी 3 इंच इतकी ठेवलेली आहे, कारण नॉट येणार आहे त्यामुळे गळा मागे पुढे थोडासा आपल्याला करता येणार आहे. तर हा जो आकार आहे तर तो मी आता दाखवते कसा काढला तो. एकदम तिरका घेतला बघा, गळ्याच्या ठिकाणी आपल्याला जितका आपल्याला निमुळता गळ्यापर्यंत घ्यायचा आहे अगदी तसा घेतला थोडासा बघा इथं. आणि खालच्या बाजूला थोडासा पसरट केलेला आहे समोरचा गळा, आणि तोच गळा आता मी इथं आकार देऊन घेते. आणि शोल्डरचा जो आहे तर सेंटरपासून आपल्याला बाजूला घ्यायचा आहे, सेंटर जिथं आहे तर तो पण आपला यामध्ये आला पाहिजे. तर असं करून मी कटिंग केलेलं आहे. सिम्पल एकदम कटिंग आहे, काही जास्त अवघड नाही आहे बघा. यामध्ये तुम्ही याच पद्धतीनं वेगवेगळ्या आकाराचे, म्हणजे समोर हा मी हंडी टाईप थोडासा गळा केलेला आहे, तुम्ही असाच गोल करू शकता किंवा पंचकोनी करू शकता, पानगळासुद्धा करू शकता किंवा चौकोनी जर तुम्हाला पाहिजे असेल एकदम पसरट आपला जो ग्लास गळा असतो तर तसा पण तुम्ही करू शकता. तर याचं मी आता कटिंग तुम्हाला दाखवलं. आणि बॅकचं कटिंग कसं करायचं की शोल्डरवरून 3 इंच मी कट केलेला आहे आणि साधी पट्टी खाली ठेवलेली आहे बघा. तर बॅकचं पण कटिंग मी इथं तुम्हाला दाखवलं. तर हे दोन कटिंग तुम्ही आता बघा. आणि त्यानुसार इकडं मी बाजूला आता माझं बॉडीचं कटिंगसुद्धा झालेलं आहे. तर आता पुढचं कटिंग मी तुम्हाला दाखवते. आता इथं मी घेराचा कपडा घेतलेला आहे बघा. तर हा भरपूर उंचीचा घेरा आहे, एका बाजूला काट मारलेले रेडीच होते बहुतेक, कशासाठी मी करून ठेवले होते, तर हाच मी घेरासाठी वापरणार आहे इथं, त्यामुळे डबल घेर आपला होऊन जाईल. आणि आता अस्तरचं आपला कटिंग झालं. आता आपण कपड्याचं कटिंग बघूयात. तर कपड्याचं कटिंग करताना बघा इथं मी पहिल्यांदा बॉडीचं कटिंग तुम्हाला माहितीच आहे, आता जे आपले अस्तरचे कटिंग आलेले आहेत ते ठेवून आपण बॉडीचं कटिंग करू शकतो कमरेच्या भागाचं. पण आता खालचा जो घेर आहे तर तो कसा कसा करायचा आहे मी इथं दाखवते बघा तुम्हाला. तर किती इंचावरती या पट्ट्या घेणार आहे मी, खालची पट्टी थोडीशी जास्त रुंदीची घेणार आहे मी आणि वरच्या दोन पट्ट्या सेम रुंदीच्या ठेवलेल्या आहेत. असंच सगळीकडं मी मार्किंग करून घेते पूर्ण साडीभर. आणि बघा इथं तुम्हाला दिसत असेल आता.
आता मी खालून माप टाकून पहिल्यांदा पट्टी करून घेते आणि त्यामध्ये 3 भाग करते. खालची पट्टी आपली मोठी येणार आहे, खालचा सगळ्यात बॉटमचा जो घेर आहे आता मी 22 इंचावरती सगळीकडे मार्किंग करून घेते आणि त्याचे 3 भाग करून घेते. तुम्हाला पाहिजे त्या रुंदीच्या तुम्ही पट्ट्या ठेवू शकता. फक्त इतकंच करायचं आहे की वरच्या 2 पट्ट्या आपल्याला थोडी कमी रुंदीची चालेल, पण खालची सगळ्यात जी पट्टी आहे ती आपल्याला ज्याच्या आपण चुन्या करणार आहोत ती आपल्याला जास्त रुंदीची घ्यायची आहे, जेणेकरून काय होईल, फ्लो दिसतो फ्रॉकला. वरच्या पट्ट्या 2 मोठ्या झाल्या आणि खालची लहान ठेवलो तर तो व्यवस्थित फ्रॉक दिसणार नाही. यासाठी खालची पट्टी थोडीशी रुंदीला नकळत मोठी ठेवायची, 1 इंचभर ठेवली तरीही चालेल. आणि वरच्या पट्ट्या सेम काढायच्या आणि त्या जोडायच्या किती किती इंच अंतरावर ह्या तुम्हाला मी नंतर दाखवते. आता ह्या मी भरभर कटिंग करून घेते जसं मार्किंग केलेलं आहे तसं. तर थोडासा वेळ लागतो अशा फ्रॉकला शिवायला आणि याची शिलाई पण जास्त होते. कमीत कमी आता मी हा घरचाच फ्रॉक आहे, नाहीतर याची शिलाई तुम्ही 300 350 इतकी घेऊ शकता. तर मी आणखी एकदा मार्किंग करून घेते. भरपूर आणि चुन्या पडायच्या आहेत त्यामुळे भरपूर घेराच्या पट्ट्या घ्यायच्या आहेत. अनलिमिटेड तुम्हाला किती पाहिजे तितक्या चुन्याचा घेर तुम्ही करू शकता. तर इथं मी असं चुनीचं काय मार्किंग वगैरे पट्टीचं ठेवलं नाही, डायरेक्ट साडी मोठीच्या मोठी होती त्यामुळे मी कटिंग करत सुटली पुढं आणि पट्ट्या काढून घेतल्या. शक्यतो आपली वरची जी कमरपट्टी असणार आहे म्हणजे कमरेला लागून जी असणार आहे तर ती कमी लागू शकते आपल्याला आणि खालच्या ज्या पट्ट्या आहेत तर त्या जास्त घेराच्या लागू शकतात. तर अंदाजे तुम्ही काढू शकता इथं. तर बघा तुम्हाला इथं दिसत असेल जास्त बॉटमची जी खालची पट्टी आहे तर ती थोडी मी 1 इंच एक्स्ट्रा काढलेली आहे बघा रुंदीला. तर आता सगळं इथं माझं कटिंग झालेलं आहे. तर बघा एकावरती एक ठेवून बघा मी 17 इंच इतकं फ्रॉकचं उंची, घेरची उंची तुम्हाला दाखवली. एकावरती एक ठेवलेली, थोडी थोडी 1-1 इंच किंवा 2-2 इंच आपली एकावरती एक अशी प्लेट पडली पाहिजे, म्हणजे पट्ट्या पडल्या पाहिजेत एकावरती एक. आता स्टिचिंग करूयात आपण डायरेक्ट. माझं बाकीचं कटिंग मी करून घेतलेलं, बॉडीचं कटिंग काही तुम्हाला येतंच, आपला जो अस्तरचा कपडा आहे तर तसंच बॉडीचं कटिंग होऊन जातं. आता डायरेक्ट मी इथं पट्ट्या तयार करायला घेते बघा. तर ह्या वरच्या 2 पट्ट्या पहिल्यांदा मी करून घेते. तर एकदम पिको वगैरे तुम्ही नाही केला तरी चालेल, मी इथं काही पिको केला नाही, एकदम बारीक टिप मारून घेतली. तर बघा इथं मी पूर्ण अशी टिप मारून घेत आहे एका उलट बाजूवरती, म्हणजे आपली ही पट्टी रेडी होईल आणि एका बाजूला आपण चुन्या पण पाडून घेणार आहोत. अशा करून आपल्याला 3 पट्ट्या रेडी करायच्या आहेत भरभर. थोडेसे धागे निघत आहेत, एकदम सॅटिनचा कपडा आहे हा साडीचा, सॅटिनची साडी होती. आता इथं मी भरभर चुन्या पण पाडून घेत आहे बघा. एकदम अंदाजे तुम्हाला पाहिजे तितक्या रुंदीच्या, पण जवळजवळ एकदम छान छान छोटे छोटे दिसतील अशा चुन्या पाडून घ्यायच्या.
तर भरभरून मी चुन्या पण पाडून घेत आहे. एकदम सोपा फ्रॉक आहे, जितका आपल्याला अवघड दिसतो तेवढा अवघड नाही आहे. अगदी अर्ध्या पाऊण तासात आपला फ्रॉक रेडी होऊन जातो स्टिच करून. तर इथं बघा मी आता चुन्या पाडून ठेवून टाकल्या पट्ट्या बाजूला. आता आपला जो बॉडी पार्ट आहे समोरचा कमरेचा भाग, तर तो आपण करून घेऊया. इथं छोटंसं फुल आलं आहे बघा, तर ते मी सेंटरला ठेवलं फ्रॉकच्या, चांगलं दिसेल यासाठी. आणि पिना लावून घेते जराशा, म्हणजे आपला सॅटिनचा कपडा इकडं तिकडं हलणार आहे टिपा घालताना, तर पिना लावून घेते, म्हणजे आपल्या गळ्याचा आकार किंवा नॉटचे वरचे जे बंद दिसत आहेत तुम्हाला, शोल्डरचे बंद येणार आहेत हे, तर याचा आकार बिघडू नये यासाठी. आणि आता आपण नेहमीप्रमाणे जसं स्टिचिंग करतो तर तसंच करायचं आहे. बघा गळ्याचा आकार मी पहिल्यांदा करून घेतला, टिप मारून घेतली, जशी आपण नेहमी घालतो तशीच, सगळीकडे समान आतल्या बाजूला मार्जिन सोडलं आणि छान अशी टिप घालून घेतली. गळ्याचा आकार तुम्हाला दिसत असेल, मस्त असा हंडीसारखा गळ्याचा आकार दिसतोय. आणि शोल्डरची टिप पण आहे तशीच मारून घ्यायची आहे, काहीसुद्धा वेगळं करायचं नाही आहे. बघा छान अशी टिप मारून घेतली. कपडा व्यवस्थित करत करत आपल्याला टिप मारायची, सुळसुळीत कपडा आहे त्यामुळे कपडा इकडं तिकडं हलणार. आणि आता टाचण्या मी काढून घेतल्या आणि काय करायचं, राहिलेला कपडा आपला कट करून काढायचा. त्यानंतर छोटे छोटे कट देऊन घ्यायचे. तर या पॅटर्नचा फ्रॉक तुम्हाला याआधी बघायला मिळाला आहे का नाही मला माहिती नाही, पण एकदम सुंदर फ्रॉक होतो बघा हा, घातल्यानंतर छान दिसतो, मस्त असा दिसतो. आणि एकदम नवीन पॅटर्नचा हा फ्रॉक आहे, बेबी फ्रॉक म्हणूया आपण याला. आणि आता इथं छोटे छोटे कट पण मी देऊन घेतले, मुंड्याला घेतले, त्यानंतर गळ्याला पण घेतले. आणि बघा वरून जिथून आपला शोल्डरची पट्टी येणार आहे तर ती अशी या पद्धतीनं मी उलटी करून घेतली. बघा झाला आपला उलटा भाग पण करून झाला. बघा पट्टीकडून आपण असं उलटं करत जायचं आहे. एखादा मारतूल किंवा काही तुमच्याकडे टोकदार भाग असेल त्यांना तुम्ही उलटं करून घेऊ शकता. तर इथं बघा तयार करून झालं. आता आपण काय करायचं आहे, दापटीप घ्यायची. नेहमी आपण जशी गळ्याला दापटीप मारतो तर तशी घ्यायची. गळ्याचा आकार बघा तुम्ही किती मस्त असा आलेला आहे. तर हे सगळे जे फ्रॉक आता मी तुम्हाला दाखवत आहे, याआधी 3-4 फ्रॉक माझे झालेत कटिंग स्टिचिंग दाखवून, तर याचे सगळे फोटो मी नंतर घातल्यानंतर कसे दिसतात हे पण मी तुम्हाला नंतर एकदा नक्की दाखवेन, तुमच्याशी नक्की शेअर करेन. तर मुंड्याचा पण आकार होता तर तिथं पण मी दापटीप देऊन घेतली. बघा व्यवस्थित आपला अस्तरचा कपडा मी साधा पांढरा वापरलेला आहे, त्यामुळं टिपा मारताना एकदम व्यवस्थित मारलेले आहेत, कारण पांढरा कपडा बाहेर दिसू नये म्हणून. तुम्ही मॅचिंग जर अस्तर घेतलं तर एकदम बेस्टच होऊन जाईल. मी आहे तेच माझ्याकडे जे उपलब्ध आहे तर तेच घेतलं. बघा इथं छान असा गळ्याचा आकार पण तुम्ही बघत असाल किती मस्त असा झालेला आहे. आता राहिलेला सगळा कपडा अटॅच करून टाकायचा अस्तरला आणि कट करून टाकायचा शिल्लक राहिलेला कपडा, जसं आपण नेहमी करतो तसंच.
तर सिंपल पेटीकोटसारखा फ्रॉक करण्यापेक्षा हा अशा पद्धतीचा जर आपण फ्रॉक केला, घेर तुम्ही खालच्या बाजूला वेगळा टाकलात तरी चालेल, पण अशा पद्धतीनं जर फ्रॉक एखादा केलात तर खूपच छान सुंदर असा बसतो. बघा गळ्याचा आकार एकदम नवीन प्रकारचा आहे. तर बघा पाठीमागचा भाग पण मी आहे तशी पट्टी घेतली, यामध्ये काही वेगळं केलं नाही आणि टक्स मारून घेतले आणि 2 नॉट केले. बघा आपल्या शोल्डरच्या ठिकाणी अंदाजे तुम्ही करू शकता किंवा टक्सच्या बरोबर वरती 2 नॉटचे हुक बसवून घेतलेत. आता हे काही तुम्हाला अवघड वाटणार नाही, एकदम सोपं होतं. पाठीमागची पट्टी सरळ आपली होती मागाशी कटिंग करताना तुम्ही बघितली असेल. तर आता दोन्ही पार्ट मी कमरेमध्ये अटॅच करून घेतले. तर आता मी इथं काय केलेलं आहे बघा, आपले कमरेचे नॉट यामध्ये घातले नाहीत, कारण याला मी मार्जिन भरपूर सोडणार आहे या फ्रॉकला. कारण बघा थोडंसं मार्जिन सोडणार आहे या फ्रॉकला, कारण खिसू वगैरे शकतो फ्रॉक यासाठी. तर नंतर मी दुसऱ्या टिपेला म्हणजे जी आपली मार्जिनची टिप होती तर तिथं मी आपले कमरेचे नाड्या जे असतात तर त्या घालून टिप पण मारून टाकली. ते काय तुम्हाला मी इथं दाखवलं नाही. आता बघा आपले जे वरचे शोल्डरची पट्टी येणार आहे तर तिथं नॉट बारीक करून घेतले, आपण जसे ब्लाऊजला करतो तसेच सरळमध्ये केलात तरी चालते. आणि इथं असं अशा पद्धतीनं त्यामध्ये जॉईंट करून घेतले बघा नॉट, अगदी दिसून येत अशा पद्धतीनं आतल्या बाजूला सारून वरून एक टिप घेतली. बघा नॉट तुम्हाला आता दिसत असेल, थोडेसे लांबीला मी जास्त ठेवलेत, अर्धा मीटर इतके ठेवलेले आहेत नॉट, कारण ते पाठीमागं असं क्रॉसमध्ये घेऊन आपल्याला हुक्कात ओवून बांधता येतील, म्हणजे आपले शोल्डर रेडी होऊन जातील. तर तुम्हाला कळालं नसेल तर तुम्ही आणखी एकदा बघू शकता मागे घेऊन. तर आता मी इथं तुम्हाला मी पांढरं मगाशी अस्तर दाखवलेलं होतं, पण मी इथं आता रेड वापरत आहे, कारण आपले जे प्लेट येणार आहेत तर त्या प्लेटमधून पांढरा कपडा आपला दिसू शकतो. तर यासाठी मी हे अचानक चेंज केलं बघा आणि रेड कपडा घेतला अस्तरसाठी. सिंपल आहे तो घेतला. आपली जी कमर होती तयार, छाती किंवा कमर, तर त्यापेक्षा डबल घेतला, वरती थोड्या प्लेट्स पाडून घेतल्या. तर प्लेट्स पाडून झाल्यानंतर आता मी इथं दाखवते किती अंतरावरती आपल्याला प्लेट लावायच्या आहेत. आपले जे घेर रेडी आहेत 3 घेर, तर ते एकावरती एक लेअर कसे येणार आहेत तर ते मी इथं तुम्हाला अंदाजाने तुम्ही जेवढे लांबीचे किंवा उंचीचे पट्ट्या घेशील रुंदीच्या तर तेवढ्या अंतरावरती लावायच्या. तर इथं मी अंदाजे घेतलेले आहेत बघा, समान 3 भाग केले डायरेक्ट मी घेराचे आणि त्याचे त्यावरती पट्ट्या लावण्यासाठी मार्किंग करून घेतलं. तर पट्टी लावताना इथं बघा आता मी आता तुम्हाला दाखवते, सुलट पट्टी आपल्याला लावत जायची नाही आहे, अशा पद्धतीनं उलटी पट्टी लावायची आहे. ही सगळ्यात बॉटमची पट्टी लावत आहे मी. पहिल्यांदा आपण बॉटमची पट्टी लावून घेणार आहोत, मग तसंच वरती वरती लास्ट करत आपण कमरची पट्टी लावणार आहोत.
तर पहिला बॉटमची पट्टी मी इथं लावून घेते. उलटी लावलेली आहे पट्टी. आपला जो अस्तर असेल किंवा काय असेल तर ते सुलटं ठेवलं आणि पट्टी उलटी लावत जात आहे. तर अशी का लावते ते आता मी तुम्हाला दाखवते. कारण ती बघा अशी सुलटी करून घ्यायची आणि त्यावरून एक दापटीप घ्यायची, म्हणजे आपली पट्टी छान अशी मजबूत बसून जाईल. आणि वरून टीप घेतल्यामुळं काय होतं, दापटीप घेतल्यामुळं आपला जो घेर आहे तो छान खाली फ्लो होतो. अशी ताटल्यासारख्या आपल्या चुन्या किंवा आपली जी हा लेअर आहे ही फ्रॉकची ती ताटल्यासारखी वरती राहत नाही. दापटीप घेतल्यामुळं ती छान अशी खाली फ्लो होते एकसारखी. बघा आता एक पाव इंचाच्या अंतरावर किंवा त्यापेक्षा थोडंसं कमी अंतरावरती आपण त्यावरून दापटीप घ्यायची आहे. एकदम प्लेट सरळ सरळ करत करत आपण ज्या प्लेट पडलेल्या आहेत त्या एकदम व्यवस्थित करत करत टीप घ्यायची आहे. बघा आता आपला खालचा घेर किती छान रेडी झाला, एकदम खाली फ्लो असा होतोय, वरती उभारल्यासारखे दिसत नाही चुन्या. तर दुसरा पण लेअर अशाच पद्धतीनं जोडून घ्यायचा आहे. मधला सुलटा जोडायचा नाही आहे, उलटाच जोडायचा आहे. बघा असा टाकून वरती सेम याच पद्धतीनं जितक्या आपण चुन्या पडलेल्या आहेत तितक्या बरोबर पुरलेल्या आहेत बघा खालच्या घेराला. आता हा पण बरोबर पुरून जाईल. फक्त आपली वरची जी लेअर आहे ती थोडीशी शिल्लक राहणार आहे, कारण आपण वरती थोड्याशा प्लीट अस्तरला पाडलेले आहेत, चुन्या पाडलेल्या आहेत त्यामुळं. तर आता मी सरळ करून घेतली बघा पट्टी, खालच्या बाजूला तोंड केलं आणि वरून दाबटीप अगदी अलगदपणे व्यवस्थित मारत जात आहे, जेणेकरून आपल्या चुन्या ज्या आहेत पट्टीला त्या व्यवस्थित राहतील. बघा आता इथं तुम्हाला घेर किती छान मस्त असा दिसत असेल फ्रॉकला. आता सगळ्यात शेवटची जी प्लेट आहे तर ती आहे तशी सुलटी जोडत जायची आहे कमरेच्या भागाला, ही उलटी लावायची नाहीये. बघा तुम्हाला तसं कळालं असेल आपल्या प्लेट कशा येणार आहेत ते. पहिल्या दोन आपण उलट लावलेल्या होत्या आणि ही बरोबर सुलट लावलेली आहे तशी कमरेच्या भागाला जोडलेली आहे. तर राहिलेली एक्स्ट्रा राहिलेली मी कट करून काढली. बघा किती छान घेर झालेला आहे बघा, आणि आतल्या बाजूला अस्तर पण आपलं मस्त असं अटॅच झालेलं आहे. बघा बघा घेर किती मस्त असा एकदम फुगलेला आहे घेर. आता आपण साईडची जी टीप आहे तर ती जशी उलटी मारतो तर तशी मारून घ्यायची. फक्त इतकं करायचं आहे, आपले जे घेराचे भाग आहेत बघा इथं दिसत असेल तर ते बाहेर आलेले आपण आत घालून व्यवस्थित टीप मारून घ्यायचे. बाहेर आलेले कट करून काढायचे नाही आहेत, एक्स्ट्रा आलेले ते आतच घालवायचे आणि त्यावरून आहे तशी टीप घ्यायची, म्हणजे आपले प्लेट आतल्या जे पाडलेले आहेत त्या ओढल्यासारख्या होणार नाही, छान अशा पसरट होतील.
बघा घेर किती मस्त असा छान झाला, एकदम गुबगुबीत असा आपला घेर रेडी झाला आहे आणि त्या जो जॉईंट दिला आहे तर तो पण दिसून येत नाही आहे. आता इथं काय करायचं आहे, आपला जो कमरेचा समोरचा फ्रंटचा भाग आहे तर तिथं मार्किंग करून घ्यायचं सेंटरला आणि आपला घेराचा जो सेंटर आहे समोरचा, जो आपला समोरचा भाग आपल्याला ठेवायचा आहे तर तिथं पण मार्किंग करून घ्यायचं आणि ते दोन्ही भाग एकावरती एक असे सुलट्याला सुलटे लावून टीप देऊन घ्यायची आहे. तर बघा एकदम शिस्तात मी इथं घेत आहे टीप, आपल्या चुन्या अडकून येत टिपेमध्ये, त्यानंतर कुठे पण गोळा होऊ नये कपडा यासाठी. बघा एकदम शिस्तात ही टीप आपल्याला कमरेची घेताना एकदम शिस्तात घ्यायची आहे. दोन्हीही कपडा, वरचा आणि खालचा घेराचा कपडा एकदम मार्जिन परफेक्ट आलं पाहिजे, खालीवर कपडा होता कामा नये, कारण तिथून आपला फ्रॉक खिसू शकतो किंवा एखाद्या वेळेस मार्जिनातला अस्तर वगैरे दिसू शकतो. यासाठी एकदम व्यवस्थित पाव इंचापेक्षा थोडंसं जास्त आपल्याला कमरेच्या ठिकाणी टीप मारायची आहे. राहिलेला कपडा सगळा मी आतल्या बाजूला टाकून घेतला, म्हणजे आपल्याला टीप घेताना एकदम सोपं जाईल. एखादी चून पडत असेल तर तुम्ही घेराच्या ठिकाणी पाडून घेऊ शकता, त्यामध्ये मुरून जाईल, ती दिसून येणार नाही बाहेर. शक्यतो तुम्ही काय करायचं आहे, आपला जो वरचा भाग आहे कमरेचा तो पहिल्यांदा रेडी करून घ्यायचा, आपण जसा केला तसा, आणि त्याचं मार्जिन वगैरे सगळं करून घ्यायचं, म्हणजे आतली टीप वगैरे सगळी करून झाली की किती कमर आलेली आहे ती मोजून घ्यायची आणि त्याचनुसार आपल्या अस्तरला प्लेट पाडून घ्यायची आहे, चुन्या पाडून. म्हणजेच आपला अस्तरचा जो घेराचा भाग आहे त्याची कमरची त्याचं कमरचं माप आणि आपलं वरच्या बॉडीचं कमरचं माप हे सेम ठेवायचं, म्हणजे आपल्याला कुठं चुन्या वगैरे काही पाडाव्या लागत नाहीत, सगळा कपडा एकदम व्यवस्थित ॲक्युरेट पुरून जातो. तर बघा किती सुंदर असा फ्रॉक झाला, मस्त असा झालेला आहे. रेड कलरचा सॅटिनचा ही साडी होती आणि मस्त असा फ्रॉक किती छान गुबगुबीत झालेला आहे बघा, आणि हेवी पण मस्त झालेला आहे एकदम परीसारखा. आणि याचा लुक मी तुम्हाला आता दाखवते कसा रेडी झाला आहे हा, आणि घातल्यानंतर सुद्धा तुम्हाला नक्की नंतर दाखवेन की रिअलमध्ये घातल्यानंतर हा फ्रॉक कसा दिसतो. तर आजचा हा फ्रॉकचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि नवीन पॅटर्न मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब पण करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन पॅटर्नसोबत. आणखी तुम्हाला काही थोडे पॅटर्न मी दाखवणार आहे फ्रॉकचे नवीन नवीन, तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत thank you.